तो एक सतरा वर्षांचा मुलगा नुकताच दूध घ्यायला बाहेर गेला होता आणि परतलाच नाही, कारण त्याचा त्या रस्त्यावर खून झाला होता. हे आहे सीलमपूरच्या गल्ल्यांमधून उगम पावलेलं एक गुन्हेगारी जाळं, ज्यात सोशल मीडियावर स्वतःला लेडी डॉन म्हणवणारी एक तरुणी, तिचे साथीदार आणि एक निर्दोष जीव यांचं भयावह नातं उलगडतं. घटना आहे अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस ची. दिल्लीतील सीलमपूर परिसरात संध्याकाळी साडेसातच्या सुमारास कुणाल सिंह नावाच्या सतरा वर्षाच्या तरुणाचा काही अज्ञात लोकांनी चाकूने सपासप वार करून खून केला. तो फक्त दूध घ्यायला गेला होता, वडिलांसाठी चहा बनवायचा होता, पण घरी परतलाच नाही. घडता क्षणी त्याला जवळच्या क्लिनिकमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी प्रयत्न केला, पण हॉस्पिटलमध्ये नेताच त्याचा मृत्यू झाला. या खुनामागे आहे एक धक्कादायक नाव, झिका. स्थानिक लोक तिला लेडी डॉन म्हणून ओळखतात. ती पूर्वी कुख्यात गुंड हाशिम बाबा याच्या पत्नी जोयासाठी बाउन्सर म्हणून काम करत होती. जोया अटक झाल्यानंतर झिका स्वतःचा टोळका उभा करत होती. ती सोशल मीडियावर ऍक्टिव्ह होती. तिच्या प्रोफाईलवरून पंधरा हजार पेक्षा जास्त फॉलोअर्स होते. पिस्तूल घेऊन फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करणे हे तिचं ठरलेलं होतं. काही दिवसांपूर्वी झिकाचा चुलत भाऊ साहिलवर कुणालच्या समाजातील काही लोकांनी हल्ला केल्याचा आरोप आहे. त्या प्रकरणी पोलिसांनी अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल केला होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार कुणालच्या खुनामागे हा सूड असू शकतो. गुरुवारी सकाळी झिका टोळीने कुणालला धमकी दिली होती. संध्याकाळी त्याच्यावर मंदिराजवळ चाकूने हल्ला झाला. दोन लोकांनी वार केले तर इतर दोघं फक्त बघत उभे होते. कुणालचे वडील राजदीप सिंह यांनी सांगितलं की ते स्वतः आजारी होते. नुकतीच शस्त्रक्रिया झाली होती. फक्त एक कप चहा हवा होता म्हणून मुलाला दूध घ्यायला पाठवलं, पण तो परतलाच नाही, एवढंच त्यांनी रडत सांगितलं. त्यांची आई परवीन म्हणते, माझ्या मुलाचा त्या भांडणात काहीही संबंध नव्हता, तरीही त्याला निर्घृणपणे मारलं गेलं. सात आठ वेळा चाकूने हल्ला झाला. झिका सध्या अटकेत आहे. तिचे दोन चुलत भाऊ साहिल खान आणि रिहान मिर्झा यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार तिसरं एक नाव अजून उघड करण्यात आलेलं नाही. पोलिसांनी दहा टीम तयार केल्या आहेत आणि सर्व बाजूने तपास सुरू आहे. झिका टोळीचे इतरही काही सदस्य आता तपासाच्या रडारवर आहेत. या प्रकरणानंतर सलीमपूर परिसरात वातावरण तणावपूर्ण झालेलं आहे. हिंदू संघटनांनी निदर्शने केली आहेत आणि आता या प्रकरणात भाजप आणि आम आदमी पक्षामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. ही घटना सोशल मीडिया प्रसिद्धी आणि गुन्हेगारी यांचं धोकादायक मिश्रण दाखवतं. झिका जशी सोशल मीडियावर लेडी डॉन बनली होती, तशीच ती प्रत्यक्षातही गुन्हेगारीकडे वळली. युवकांनी हे समजून घ्यायला हवं की प्रसिद्धी मिळवायची धडपड जर चुकीच्या मार्गाने केली तर त्याचा शेवट तुरुंगात किंवा मृत्यूतच होतो. कुणालचा खून हे केवळ सुडाचं प्रकरण आहे की आणखी काही गूढ गोष्टी लपलेल्या आहेत? झिका खरंच एक टोळकी चालवत होती का?
ती कोणासाठी काम करत होती, हे सगळं तपास पूर्ण झाल्यावर समोर येईल. तर मित्रांनो, ही होती झिका उर्फ लेडी डॉन आणि सतरा वर्षीय कुणालच्या खुनाची कहाणी. तुम्हाला हा एपिसोड महत्वाचा वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही घेऊन येतोय अशाच गुन्हेगारी घटनांचं सत्यरूप, जेव्हा कायद्याच्या सावलीत काही गुन्हेगारांची दुनिया अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करत असते.